हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, आपण रोज किती वाईट पॉयझन सेवन करतो, आपण हिशोब ठेवतो का? चहा असेल, कॉफी असेल, काही कोल्ड्रिंक्स असतील, आईस्क्रीम असेल, स्वीट्स, मिठाई, आपण हिशोब केला का नाही? आपण खूप हे स्लो पॉयझन म्हणतो, व्हाईट पॉयझन, ह्याचं सेवन करतो. प्रोसेस्ड फूड असेल. आता ह्याच्यामुळे खूप दुष्परिणाम पण आपल्या शरीरावर होतात. त्यामुळेच आपण बघितलं असेल, इवन हिरोईन्स असू देत, मॉडेल्स असू देत किंवा ज्यांना आपले शरीराची, तब्येतीची, हेल्थची काळजी आहे, ते लोक साखरेचं प्रमाण खूप कमी करतात. मी असं म्हणत नाही आपण घ्यायचंच नाही, घ्यायचं, पण प्रमाण एकदम कमी करायचं. इवन किती तरी हल्ली यंग मुली मी बघितले, चॉकलेटसुद्धा खात नाही आहेत, खूप हेल्थ कॉन्शियस आहेत. अहो, 10वी 12वीतल्या मुली म्हणजे बघा की मला कित्येक वेळेला वाटलं, आपण कंट्रोल करू शकत नाही गोड खाणं, तसं असताना ह्या एवढ्याशा मुली कसं काही कंट्रोल करतात? नो डाऊट, नॅचरल फळं वगैरे भरपूर खावा तुम्ही, तेच शुगर जाऊ देत, पण हे खाऊ नये. आता आपण पहिलं बघूया, हे शुगरमुळे आपल्याला काय काय दुष्परिणाम होतात. नंतर आपण त्याचे बेनिफिट्स काय, कमी त्याचा आपण उपयोग केला तर, हे बघूया. आणि एक मी म्हणते, आपण साखर घ्यायची नाही का, म्हणजे तर स्लो पॉयझन आहे, वाईट पॉयझन आहे, म्हणजे कमी करायचं शक्य. त्याच्याऐवजी गूळ वापरा किंवा नॅचरल फ्रूट्स वापरा. आता आपण जास्तीत जास्त साखर वापरली तर साखरेत काय आहे हो? ते न्यूट्रिएंट्स नाही, मिनरल्स नाही, फायबर नाही, म्हणजे कुठलेच कॅलरीज नाही. त्यामुळे आपण साखर कमीत कमी वापरूया का, म्हणजे त्यातनं आपल्याला काही फायदा नाही. आणि दुसरं म्हणजे साखर का नाही एडिक्टिव्ह इन नेचर आहे. आता दारू पिणाऱ्यांना कसं दारू प्यालं नाही ते होते, तसं आपल्याला पण होणार आहे. जरासं तुम्ही गोड खावा आणि थोडं खाव्या वाटते, एक चॉकलेट खावा, दुसरं खाव्या वाटते. त्यामुळे तर एक प्रकारचं अडिक्शन आहे. का म्हणजे आपले डोक्यात डोपामाइन रिलीज होते, त्याच्यामुळे तर होते. त्यामुळे फोर्सिबली इन the beginning जरा जड जाईल आपल्याला, पण आपण आपल्या आरोग्यासाठी साखरेचा उपयोग कमीत कमी करायला पाहिजे. आणि कितीतरी क्रोनिक डिसीसेस, ओबेसिटी असेल, डायबिटीस असेल, फॅटी लिव्हर असेल, त्याच्याशिवाय दात खराब होतात, आपली रोग प्रतिकारक शक्ती कमी होतीये, हे सगळे त्यातनं आपल्याला दुष्परिणाम आहेत. त्यामुळे आपल्याला रोगमुक्त जीवन जगायचं असलं तर आपण साखर खाणं बिलकुल कमी करायला पाहिजे. नंतर पुढचं स्किन हेल्थ. आपल्याला बरेच जणांना ॲटलिस्ट यंग वयात जास्त असते पिंपल्स किंवा ड्राय स्किन असते. हेला सगळ्याला कारण शुगर आहे. शुगर कंटेंटमुळे हे सगळं होते. म्हणून आपण बघतो सेलिब्रिटीज, मॉडेल्स हे कोणी गोड खात नाहीत. गोड बघितलं की अगदी काहीतरी विष बघितल्यागत वागतात. कशासाठी? ह्याच्यामुळे ड्राय होते स्किन, ग्लोनेस जाते. त्यामुळे हे सगळे दुष्परिणाम झाले. मग आपल्याला बेनिफिट्स काय आहेत आपण साखर खाणं बंद केलं तर? आता आपण पहिल्यांदा 30 दिवसासाठी हे करून बघूया. पहिल्यांदा का नाही, पहिल्यांदा तुम्ही बिन साखरेचं राहायचं म्हणालात, चहा घेतला तरी विदाऊट शुगर घ्यायचा किंवा घ्यायचं नाही. तुम्हाला शरीर दारू पिणाऱ्याला कसं दारू हवं हवं असं वाटते, असं तुम्हाला पण वाटेल, नाही साखर पाहिजे बाबा, गोड काय तर खायला पाहिजे. कित्येक लोकांना सवय असते रोजच्या जेवणात सुद्धा गोड काय तर लागते, काही नाही ते शिकरण तरी लागते, शिरा तरी लागतो, असं असतं. पहिले एक 4 दिवस वाटेल नाही पाहिजेच, नाही नाही काही व्हायचं तर होऊ देत बाबा, मी काही सोडू शकत नाही, असं म्हणणारे लोक पण आहेत.
त्यामुळे किंवा कोणाला डोकं दुखायला लागेल, नाही मी साखर खाल्ली नाही ना त्यामुळे डोकं दुखते, मूड स्विंग होईल, नॉर्मल वाटणार नाही, काय तर चुकल्या चुकल्यासारखं वाटेल. हे पहिल्यांदा वाटणार, 4 दिवस वाटू देत. नंतर हळूहळू हिलिंग चालू होते. हिलिंग चालू झाल्यासारखं तुम्हाला पण क्लॅरिटी यायला लागते. ओके, हे मी करतो, ह्याच्यामुळे हा किती बरं वाटायला लागले. आणि एक मेन रिझन, ज्यांना स्लीपचा प्रॉब्लेम आहे, झोपेचे प्रॉब्लेम आहे, त्यांना का नाही झोपेची क्वालिटी पण इन्क्रीज होते. तुम्ही शुगर हळूहळू कमी करत जावा, बघा तुम्ही आडवं झालात का नाही तुम्हाला झोप लागायला लागते. आणि ज्यांना वेट लॉस करायचं आहे, आपलं वजन कमी करायचं आहे, ह्या लोकांनी तरी साखरेचं वापर बंद करायला पाहिजे. तुम्ही करून बघा, 30 दिवस करून बघा, तुमचं वेट लॉस किती होते बघा. आणि नंतर तुम्हाला बरं वाटलं तर कंटिन्यू करा, हे सगळं नाही ते नाही सोडून द्या. 30 दिवस करून बघा आणि टेस्ट बड्स रिॲक्ट होतील. हां, वेट लॉस होते, वजन कमी व्हायला लागते. साखर आधी तुम्हाला साखर खात असताना काय होते, कुठलाही शुगरी कंटेंट खाल्लं तरच बरं वाटते. फळं, अयो त्याला काही चव आहे होय, त्याचा वास मला आवडत नाही, अमुक फळ नाही. नंतर तुम्हाला नॅचरल फळं बरं वाटेल. आणि नॅचरल फळं कितीही खावा, गोड फळं, काही त्याचं हे नाही आहे, it is beneficial, loss काही होत नाही. फळं खावा, गोड खावं वाटते ना, कुठलीही गोड फळं खावा, नो डाऊट. आणि हळूहळू तुम्हाला शरीरात इन्फ्लमेशन कमी होते, त्यामुळे का नाही तुमचे जॉईंट पेन्स, कुठे जॉईंट्समध्ये हात दुखतो, पाय दुखतो, हे सुद्धा कमी होत जाते. बघा तुम्ही करून, आपोआप होऊन जाते. त्यामुळे तुम्ही 30 दिवस करून बघा, मी कायम करा म्हणत नाही, तुम्हाला बेनिफिशियल वाटलं कंटिन्यू करा, नाही ते. आणि स्किनवर खूप चांगला फायदा होतो. फायदा होतो म्हणजे काय, ग्लोईंग स्किन येते, छान क्लिअर, आणि तुमचे पिंपल्स तर हे सगळं नाहीसं होते. आणि इम्युनिटी पॉवर वाढते, म्हणजे रोग प्रतिबंधक शक्ती वाढतीये साखर कमी केलं तर. त्यामुळे खूप फायदा होतो. आणि दाताचं म्हणाला तर दात किडण्याचा प्रॉब्लेम असते बघा आपले बरेच लोकांना, दाढ दुखते, दात दुखते, हे सगळ्यासाठी आपण साखर खाणं बंद केलं की हे सगळं बरं होत जाते. नो डाऊट, सांगणं सोपं आहे, करणं एवढं सोपं नाही आहे का, म्हणजे मी स्वतः करून बघितलेलं आहे. आताही मी खूप कमी खाते, मला गोड खूप आवडते, पण मी नाही आता काही गोड असलं कितीही असू देत, घरात डबा भरून लाडू असू देत, पण मी एकच लाडू खाते. शिरा वगैरे मी करते, आमच्या मुलाला आवडते, आई तू कर म्हणतो, मी करून देते, पण मी नाही खात. मी खूप कमी केले, बंद केलं म्हणत नाही, खाते मी, पण अगदी कमी लिमिटमध्ये खाते. आणि ह्याच्यामुळे माझं हेल्थ पण चांगलं आहे. त्यामुळे मला वाटलं हे मी आपल्याशी शेअर करावं. आणि 30 दिवस तुम्ही करून बघा, तुम्हाला फायदेशीर वाटलं ते कंटिन्यू करा, नाही की सोडून टाका, हरकत नाही, पण खूप बेनिफिशियल आहे. अच्छा, have a good day.